हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो कसा येणार आहे. त्यासाठी एकदम छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याच्या वापराने तुमच्या चेहऱ्यावरती दहा ते पंधरा मिनिटातच एक इन्स्टंट ग्लो येणार आहे. तुमचा चेहरा जो आहे तो तुम्हाला अगदी ग्लो आल्यासारखा, अगदी उजळ झाल्यासारखा दिसणार आहे या उपायाने. बघा, तुम्हाला अर्जंटमध्ये कुठं बाहेर कार्यक्रमाला जायचं असेल किंवा काहीतरी पार्टी वगैरे असेल आणि तुम्हाला वेळ नसेल पार्लरला वगैरे जायला, तर नक्की हा उपाय जो आहे तो ट्राय करा. बघा, तुम्हाला शंभर टक्के दहा ते पंधरा मिनिटात तुमचा चेहरा जो आहे उजळ झाल्यासारखा दिसणार आहे. चेहऱ्यावरती एक प्रक प्रकारची चमक आल्यासारखं दिसणार आहे, ग्लो आल्यासारखं तुम्हाला या उपायाने दिसणार आहे. अगदी साधा सिंपल हा उपाय आहे, पण तेवढाच शंभर टक्के असरदार असा हा उपाय आहे. मला खात्री आहे की हा जर तुम्ही उपाय एकदा करून पाहिला तर नक्कीच तुम्ही दुसऱ्यांदा देखील हा उपाय नक्की ट्राय कराल, एवढे छान याचे रिझल्ट आहेत. तर अशा प्रकारे आजचा आपला हा, हा उपाय आहे चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येण्यासाठी. तर बघा, आपल्या चेहऱ्यावरती जे उन्हामुळे वगैरे टॅन आलेलं असतं, टॅनिंग झालेली असते स्किन, तर ते कंप्लीट या या उपायाने जे आहे ते दहा ते पंधरा मिनिटात तुम्हाला कमी झाल्यासारखं दिसतील. चेहऱ्यावरती आधीपेक्षा जास्त ग्लो आलेला तुम्हाला दिसेल, चेहरा उजळ झालेला तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर बघा, तुमच्या चेहऱ्यावरती ज्या सुरकुत्या येतात त्या देखील तुम्हाला या उपायामुळे कमी झालेल्या दिसतील. किंवा याच्या तुम्ही जर रेग्युलर यूज ठेवला, आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोनदा या उपायाचा जर रेग्युलर यूज ठेवला तर तुमचे पिगमेंटेशन्स म्हणजेच वांग जो आहे तो देखील हळूहळू कमी होणार आहे. खूप पा जास्त इफेक्टिव्ह आणि पॉवरफुल असे आपण इन्ग्रेडियंट ह्यात घेतलेले आहेत. तर बघा, पहिलं जे इन्ग्रेडियंट आपण यात घेतलेलं आहे ते आहे मुलतानी माती. तर मुलतानी मातीचे आपल्या चेहऱ्यासाठी किती प्रचंड आणि किती जास्त फायदे आहेत ते तुम्हाला माहीतच असेल. तुम्ही जर गुगलला सर्च करून पाहिलात तर तुम्हाला नक्की आपल्या चेहऱ्यासाठी इतके फायदे आहेत मुलतानी मातीचे ते तुम्हाला दिसेल. तर बघा, मुलतानी माती चेहऱ्यावरील काळेपणा दूर करून, टॅन टॅनिंग जे आलेलं असते ते दूर करून आपला चेहरा उजळ बनवण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते, खूप जास्त फायदे आहेत. तुम्ही फक्त मुलतानी मातीमध्ये पाणी जरी मिक्स करून लावलात आणि दहा मिनटं जरी ठेवलात तरी देखील तुमच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो आलेला तुम्हाला दिसेल. एवढे जास्त फायदे आहेत मुलतानी मातीचे.
त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं आपल्याला काय घालायचं आहे तर लिंबूचा रस घालायचा आहे थोडासा. तर लिंबूमध्ये विटॅमिन जे असतात, विटॅमिन सी जे असतात ते भरपूर प्रमाणात असतात. ते काय करतात, डीप आपल्या डीपमध्ये जाऊन चेहऱ्यावरती डीप क्लिनिंग करण्याचं काम जे आहे ते विटॅमिन सी करतात. तसेच चेहऱ्यावरती चमक आणण्याचं काम जे आहे ते विटॅमिन सी म्हणजेच लिंबू करणार आहे. तर म्हणून आपण इथं थोडासा लिंबू यूज केलेला आहे, लिंबूचा रस आपण त्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला तिसरी जी गोष्ट आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे तर ते आहे मध. तर तुम्हाला माहीत असेल मधामुळे स्किन किती मऊ मुलायम होते. त्याचबरोबर सुरकुत्या ज्या आपल्या चेहऱ्यावरती असतात, रिंकल्स म्हणतो आपण त्याला, तर ते देखील कमी करण्यास मध जे आहे ते खूप जास्त उपयोगी पडते. तर यासाठी आपण इथं मध यूज केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती आहे, मी यात थोडंसं जे आहे ते दही वापरलेलं आहे. तर दहीमध्ये देखील विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात. थंडीमध्ये आपल्या चेहऱ्याला दह्याचा यूज सतत केला तर स्किन जी आहे ती एकदम एकदम छान राहते, ड्राय पडत नाही. त्याचबरोबर चेहऱ्याला मॉइश्चर किंवा चमक आणण्याचं काम देखील दही करते. दह्यामध्ये देखील विटॅमिन सी जे असतात ते भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे चेहरा जो आहे तो आपला चमकदार दिसतो. अगदी उजळ होण्यासाठी, चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी दही देखील खूप जास्त उपयोगी पडते आपल्याला. म्हणून इथं आपण पुढचे जो इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे तो आहे दही. तर बघा, दह्यानंतर आपल्याला जी गोष्ट ॲड करायची आहे ती आहे ग्लिसरीन. तर बघा, ग्लिसरीन थंडीमध्ये आपल्या चेहऱ्याला प्रचंड उपयोगी पडते. ग्लिसरीनचे एवढे फायदे आहेत आपल्या चेहऱ्यासाठी आणि त्यात जास्तीत जास्त थंडीत चेहरा एकदम मऊ मुलायम तुकतुकीत ठेवण्यासाठी अजिबात चेहरा कोरडा पडत नाही जर आपण ग्लिसरीनचा यूज थंडीमध्ये आपल्या चेहऱ्यासाठी केला तर. तर आता थंडी आहे खूप आणि त्यामध्ये आपण हा इन्स्टंट ग्लो येण्यासारखी साठी चेहऱ्यावरती पॅक बनवत आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं ग्लिसरीन जे आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. का तर आपला चेहरा जो आहे तो एकदम मऊ मुलायम राहण्यासाठी, कारण मुलतानी मातीमुळे चेहरा जो असतो तो थोडा ड्राय पडतो, तर तो चेहरा ड्राय पडायला नको म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं जे आहे ते ग्लिसरीन यूज केलेलं आहे. आणि लास्टला आपल्याला जो इन्ग्रेडियंट लागणार आहे ते आहे रोज वॉटर. रोज वॉटर पण आपला चेहरा एकदम टवटवीत होण्यासाठी, चेहरा उजळ होण्यासाठी, चेहऱ्यावरती ग्लो आणण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडतं. तर हे एवढे आपल्याला इन्ग्रेडियंट हे पॅक बनवण्यासाठी लागणार आहे. आता मी तुम्हाला पुढं दाखवते व्हिडिओमध्ये की मी हा पॅक जो आहे तो कशा पद्धतीनं बनवलेला आहे.
आता यासाठी आपल्याला इथं आधी तर मी एक बाऊल घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा दोन चमचे जे आहेत ते आपल्याला आधी यात मुलतानी माती जी आहे ते ॲड करायची आहे.
खूप छान याचे रिझल्ट आहेत, नक्की एकदा ट्राय करून पहा. तर मुलतानी माती इथं मी दोन चमचे घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा लिंबूचा रस याच्यामध्ये ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित लिंबूचा रस थोडासा ॲड करा त्यामध्ये. त्याच्यानंतर बघा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मध घालायचं आहे. एक चमचा जे आहे ते मध घालत आहे मी यामध्ये. तर तुम्हाला दहा ते पंधराच मिनिटात याचे रिझल्ट जे आहे ते इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती येणार आहे. खूप छान अशी होम रेमेडीज आहे. जर तुम्हाला बाहेर कुठं जायचं असेल अर्जंटमध्ये तर नक्की हा उपाय एकदा ट्राय करून पहा. त्याच्यानंतर इथं मी थोडंसं जे आहे ते एक चमचा ग्लिसरीन घेतलेला आहे. तर ग्लिसरीनमुळे चेहरा जो आहे तो कोरडा पडत नाही, अगदी मऊ मुलायम राहतो. आपण इथं मुलतानी माती वापरलेली आहे. मुलतानी मातीमुळे स्किन थोडी ड्राय पडण्याची शक्यता असते, म्हणून मी इथं थोडंसं ग्लिसरीन यूज केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा जे आहे ते दही ॲड करायचं आहे. दहीमुळे देखील चेहरा जो आहे तो चमकदार होतो. चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारची चमक येते दह्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला जर हे थिक वाटलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एक लास्टला थोडंसं रोज वॉटर ॲड करायचं आहे. मला हे थोडंसं थिक वाटलं, हा पॅक जो आहे तो जरासं मला घट्ट असं वाटला, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं जे आहे ते रोज वॉटर ॲड करणार आहे. तर तुम्ही रोज वॉटरच्या ठिकाणी दूध देखील थोडंसं ॲड केला तरी चालेल. जर दूध देखील तुम्हाला ॲड करायचं नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी देखील ॲड करू शकता. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे तशी तुम्ही ठेवू शकता, पण जास्त पातळ पण नका करून, जास्त थिक पण नका करू. तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित लावता येईल अशा पद्धतीनं याची कन्सिस्टन्सी ठेवा. तर अशा पद्धतीनं हा आपला पॅक जो आहे तो बनून रेडी आहे. त्यानंतर बघा चेहरा स्वच्छ पाण्याने थंड आधी धुवून घ्यायचा आहे आणि पुसून झाल्यानंतर तुम्हाला हा पॅक जो आहे तो पूर्ण चेहऱ्यावरती अशा पद्धतीनं अप्लाय करायचा आहे. तुम्हाला दहा मिनिटातच याचा रिझल्ट जो आहे दहा ते पंधरा मिनिटातच याचा रिझल्ट भेटणार आहे. तर अशा पद्धतीनं लावून घ्या आणि पंधरा मिनिटानंतर वॉश करा.
तर अशा पद्धतीनं आपल्याला हा इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती दहा ते पंधरा मिनिटात चेहरा उजळ होण्यासाठी असा हा पॅक जो आहे तो बनवायचा आहे. खूप छान रिझल्ट आहेत याचे. तुम्हाला एका यूजमध्ये पण दहा ते पंधरा मिनिटात तुम्हाला समजेल की तुमच्या चेहऱ्यामध्ये चेंज झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा जर हा उपाय ट्राय केला तर नक्कीच दुसऱ्यांदा देखील हा उपाय ट्राय करणार याची मला खात्री आहे.
तर आता हे लावायचं कधी, तर तुम्ही कधीही जेव्हा हा उपाय करणार आहे, तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल, कुठं पार्टीला जायचं असेल तर तुम्ही दिवसभरात कधीही हा पॅक जो आहे तो बनवू शकता. एक दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला हे चेहऱ्याला तसंच लावून ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही चेहरा वॉश कराल. वॉश केल्यानंतर तुम्हाला स्वतःच चेहरा पुसताना जाणवेल की चेहऱ्यावरती ग्लो आलेला आहे, चेहरा जो आहे तो अगदी तुमचा उजळलेला आहे. तर नक्की हा उपाय ट्राय करून पहा आणि याचे रिझल्ट देखील मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर आपले असेच छान छान घरगुती उपाय पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत, त्यांना देखील या व्हिडिओचे फायदे होतील. त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.